पिशवी फुल होऊन सुद्धा चिंबोरी जाताना एक दिसली.
ती साईज
रिक्षा गेली होती,
बारकी.
धरली आता तिला.
बारकी.
तर पिशवी दाखवतो आमची.
बाबा, पिशवी तरी नाही नाही करून बारकी झाली मी.
पिशवी झाली फुल. आता ती राहिली पिशवी.
निके झाले गावाची लोक
काय ना तर गोल चिंबोरी आहे, दाखव इकडे. हम्म.
मुठ्या.
अ, तू डेंजर दाखवत रे.
ही बघा एक दुसरी
तू घालतोस तरी कसं
गपरे गावत्या.
रांड्याच्या.
ही बघा ही एक गावली. धरताव बस कुर्ली. नीट नीट धर.
लवकर ये.
ही बघा कसली आहे गाईस. हो दाद्या लवकर ये.
काही मोठे काही मोठे चालली बघ, चालली बघ कसं.
ही बघ ही बघ पाण्या नाही बघ. धर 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 धर. बघ चालली बघ, आतमध्ये जाईल बघ, फुलाला जाईल. भेटली का? आधी बी होती. आहे तिथं साईडला असेल त्याचे.
बाकी
कडक साईजची चिंबोरी गावले गोरी भांबाटलेली आहे. ए
धर धर तिला लवकर, धर धर.
काय
अरे धर रांडे.
कडक साईजची चिंबोरी गावली गोरी, चावून पळत होती.
इकडे बोल, गोरी बोल.
इथे डायरेक्ट
ही एक ही तपली
ही बघा गोरी चिंबोरी ही एक. दाद्या आलाय धरायला आणि धरली.
येऊद्यांचा कालवण कालवण बघा कालवण.
आज पिशवी भरायची आहे.
तुम्ही इकडेच बघा, बघा.
तुम्ही जा तिकडं.
हा
आता आम्ही ये साईडला आणि तिथे साईडला जातो.
सारंग
निक्को आहे आणि दादा आहेत तिथे तिकडे चालले. मी आणि यश दादा ये साईडला चेक करतो.
चाललेला.
केकरी वाटली काय तुला? ही बघा गोरी चिंबोरी आहे पण.
मी मी दाखवलेली मम्मी नीट का.
जा तुम्ही जा.
ही बघा ही एक नंबर सगळ्यात मोठी गवली आज. बघा गोरी चिंबोरी. आज पिशवी भरतो आपण.
पिशवी भरून दिसते ती. ते साईडला जा, करणीला जा.
काय मी दाबून ठेवली चिंबोरी. या आता मोबाईल आहे धरता नाही आहे.
काय झाली काय दुखला पक्क्या काटा कशी या काय आहे
दादे आलाय. इब इब मी बोट ठेवलाय त्याचा मागचा
समोर तोंड काय आहे
समोर एक जाण
तोंड इकडे आहे. ये साईडला
खया तुझी
माझ्याकडे
ये साईडला गावच्या गवली काय गवली. ही बघा.
कुर्ली.
हम्म तिला नाही खाय गोरी चिंबोरी गेली आतमध्ये. मीटिंग करून ठेवली झाडाची. पुढे शोधता मी नुसत्या बारक्या बारक्या केक. गाय त्याने गवले दोन चिंबोऱ्या काय आहेत?
इबी इबी ये खाय नाही ये खाय. ए तू नको पळू. याने घालवली कुणी? काय रे तुला थांब थांब ती धरू नको.
एक दाबून ठेवली मी.
काय रे कसं तरी गेली.
अरे तुम्ही पाणी गजूल केला वगैरे. कोणी ती धर मग ती धर.
बघा धरली मी एक खोलून एकच पिशवी मोठी होती.
हा बाई, पाणी खजूल नको करू.
इथे एक पालाली. ही बघा गावली धरली तरी काय रे.
टाकलं काय
हा हा मुंगलिया, लाल मुंगलिया बाबा, लाल मुंगलिया, लाल मुंगलिया, लाल मुंगलिया.
घंटे उतरा पटक्यान. अरे काय
ई बाबा माझेच.
अरे
ए निकिया पलाल दीक्षा. या बघा चिंबोरी आम्ही मना फोडलाय लाल मुंगले. ही बघा एक आणि ताया एक आहे आणि त्याला पण एक गवली.
थांब थांब आलो.
यशला
यशला एक गवली इधर पटक्यान. एक
थांबा हा.
एक लागोपाठ दुसरी, लागोपाठ तिसरी. बघा त्याला एक गवली, लागोपाठ तिसरी होईल. चल चल त्याची चला त्याची चल.
थांबा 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 थांबा. अरे पारू नको रांड्याच्या, पारू नको.
बाबा परली पिशवींशी.
टाकली.
ए
साठव नीट. थांब थांब.
ही बघ
हे कचकी आहे रे, कचकी आहे. आई झोली
ही चावली,
नक्कीच आहे.
चावली बघा त्याची. निको पिशवी कोण, निको पिशवी कोण.
मोठी आहे ना
बर ती पिल्ल्यान आहे पिल्ल्यान.
बघा, मोठी आहे मोठी कचकी. पिल्ल्या खोल, पिल्ल्या म्हणा.
तिला सोडू
बघा एक गवली.
करता ना आई जो नाही नाही करून बंदी पिशवी रे.
अरे भरली पिशवी.
आता तुम्ही जा तिकडं.
तर आम्ही चाललो ते टोकाला. हे बघा आंबा, आंब्याचं झाड आहे वरती. बघा एक नंबर आंबा आहे मोठा.
चला इकडं चांगला घरा.
याला इथे गवली बाबा बा
काय काय अरे अरे यार घर काय अरे बॅटरी मार.
दोन आहेत दोन.
अरे ती सोड मोठी धरते का?
मोठी धर.
अरे ती एक मोठी होती. अरे पिशवी दे. अरे ही काही मोठी होती.
इथे काय काय
अरे इच्छी होती ती गेली. खजूर झाला पाणी धरते पिशवी. अरे इच्छी मार थांब.
ती मार निघत्या.
लाव लाव काही.
दाखव कशी बारकी आहे. सोडून देस बिचारीला.
अरे बघा
सोडले. त्याने एक मोठी चिंबोरी गवले. आम्ही तीन टोकाशी धावत आलो आली शूट घेवासाठी.
इधर इधर इबो कसली मोठी आहे.
काय आहे
इबो दारो कचकी हातात नाही मावणार.
ही बघा, ही बघा निकूची येत आहे.
बाबा बाबा विघ्नेश विघ्नेश इधर बॅटरी धर, बॅटरी धर. ए तू बॅटरी धर. दोन हाताची धरा तुम्ही. ती ती थोर. अरे इथं मार, तिथं सोर, तिथं मार.
एक माझेत आहे, एक माझेत आहे, एक दादेत आहे.
काही मोठी आहे.
दाद्याची आहे ती जाम मोठी आहे. दाखव इकडं कशी आहे.
बघ
बाबा किंग किंग एक नंबर.
थांब थांब तिला धर ते पिशवी. गावते कर बॅटरी दे. ही बघ
ही बघा, ही बघा, ही एक
चला आता ठीक आहे, बेरूक दाखव, बेरूक दाखव आपला.
जा निका धर जा.
बेरूक धरते बघ, ही बघा ही एक.
अरे तू या कर लगेच जास्त चढताना काय
ते टोकाशी धावत आलो आम्ही. बघा
ते धर धर बॅटरी धर, बॅटरी धर बाबा. फाकवलं तुम्ही शिंगरे. अरे खदूल झाला रे पाणी, आता माझी चाव गेली.
तुम्हीच केलं खजूर आता.
दाखव रे इकडं. वा एक नंबर.
आता तरतीन फिटक फिटक.
काढा
ही बघा ही एक. धरताव बस. पिशवी आली भरली, जागा नाही पिशवी ठेवायला. त्या खिशान टाकून नेवायला लागतील,
ही भर, ही भर, ही भर.
खिशान टाकून चिंबोरी नेवायला लागतील.
आम्हाला पुरं होईल असं वाटतंय. हा काय तो कसला रोपलाय
पुरवलं आहे.
मी तर.
ही बघा कचकी आहे गाई. तू धर चल गौतम घे मागच्या धर. धरलीस का? शिंगर धर दोन विगा
मोबाईल आहे आता, ये धर मोबाईल धर, आंबा धर,
धर धर. अरे आंबा त्यांना धरू आता. ठेव सोरलं सोर सोर आंबा सोर. चिंबोरी धर.
आंबा टाक.
ए चिंबोरी गावली या चिंबोरी.
ही चावली असती. थांब थांब,
ही आम्ही बघ, ही बघ, लक्ष ठेव लक्ष ठेव लक्ष ठेव. ही बघ ही बघ चालली, ही बघ.
ये लवकर लवकर ये.
लवकर या.
पुरं पुरं चाल.
सुटली,
हे बिला जाईन, बिला जाईन.
मोठी आहे. हा देस पाय दे. शाबास गवत्या दिला पाय गवली. आंबा काय भरला नाही आंबा
हा मस्त आहे, मस्त आहे. ये पिशवी घे, घे पिशवी. लवकर ये, रांडायचे आता
दाखव रे गवती.
ये.
बघा आंब
कडक कडक. अरे करताना व्यवस्था.
गवली काय ही बाबा बा उलटी आहे, चावते बघ कसली.
अरे इकडे मार, पुन्हा काय जाम काय ह्यो पावर लावतो का मस्करी.
हा गोडी चिंबोरी आहे ती. दाखव. ही बाप कसली आहे बघा, एक नंबर चिंबोरी. भरली पिशवी.
दे ते भरली. अरे उद्या
गोली निक्कू. अरे ती बघ तिकडे एक निघली डगरांची.
काय थांब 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 थांब, तिला काय नको करू.
तिला काय नका करू, तिला सलेश घुसका त्या अरे सलेश घुसका गेली आतमध्ये.
गेली घे इधर इधर मी बघतोय मी.
सले घे सले घे सले घे.
बॅटरी दे. सगळे नको घुसू त्या, जाऊ दे.
हाय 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 हाय,
हाय रे, पण ती नाही निघणार.
हाय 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 हाय.
निघल बघ एक.
मारेल मी तिला.
अरे दोन होत्या.
गवलीन वाटत. बघ दाखव. हम्म
पण आता पिश
पिशवी भरली आता खिशात चिंबोऱ्या नेवाची. ही बघ मर्डर केली बघा चिम कोरी चिंबोरीने.
कौशिकच्या खाली आहे तरी आता तर ते मी घे भलं नाही ऐकणार.
धरली आता मी, मर्डर केली सालीने. एक चिंबोराचा जीव घेतला हिने मारके मारली. चालले शिंगरण घेऊन चाललेले. भरली फायनली.
हात दुखायला लागलं.
निकू कधी भरली, कशी धरतस तू निकू? पिशवी जड झाली काय? कधी जड झाली? भरली बघा पिशवी,
मला जड होत.
जाम जड झाली वाटते पिशवी. पिशवी फुल होऊन सुद्धा चिंबोरी जाताना दिसली.
रशी चिंबोरी
रिक्षा गेली होती,
बारकी
भरली आता तिला. पिशवी दाखवतो.
पिशवी तरी नाही नाही करून बारकी धंदे मी.
पिशवी झाली फुल. विकायला आली होते नाही रे पिशवी.
ती रात्री गावात नका नाही नाही नाही
पहिलीच बघा चिंबोरी गवली. मग याला गवली गोडी चिंबोरी काय मोठे काय मोठे बऱ्यापैकी काय अगदी पिशवी आणली असा आहे काय लागली. हम्म दाखव का गवले मला नाही थोडी चिंबोरी बघा चिंबोरी. धरू का तुला? धरू धरू.
काय खाल्लं तुम्ही? काय न्यूटा काय बोलायला गंडे
मला नाही माहिती. बघा खूप पिशवी
गंडे थांब थांब
वाला असं काय दोन दोन गवले नाही ना, मग बाहेर गेली. दुसरी काय आहे?
पाणी नका घातलं, पाणी नका घातलं.
बाला दाखव. हा
पाणी तिथे बोलणी
बिचाराला पहिली गवली. कुठे आहे रे? ते आहे ते नाही गोरी आहे वाटतं.
काय तिथे
बाल्या फ्लॉप गेला रे. येडा आला वाले. आता काय बोलू आता?
पहिले
काय स्वयं दर चल. दुसरे खेकडेला मारले तिने.
पिशवीवाले चल निघको. आता बघा आम्ही मोठी पिशवी आणली, ती पण भरून ठेवायची आहे.
खाऊ आहे मी.
बघा अरे बाल्या
आतला वाले
पाय र अरे सरकून पाल्या गेल्या. दोन तीन चार पाच सहा सात आठ. बाप्पाच बघा कसा धप्पा धप धरते टाकते बघा. नऊ झाले बघा आता ते नऊ दहा अकरा.
तो एक कसा काय आला?
भारीचा चिंबोरा
तो कसा काय आला?
टाकू दिला ना. अरे या किसका येताना अकरा आल्या ना. इकडून इकडून दिसते. अरे पप्पा काय असं धरतोय याला धर. अकरा तेरा बारा तेरा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा अठरा तो एक मोठ्या अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस पंचवीस बोऱ्या चिंबोऱ्या का बोले ना मला आज. आज काढला. या बघा या इथं मारल्या.
हेच मला वाटतं ना मग कारवणाला.
तो गाईज आता आम्ही चाललो, बरीच चिंबोरी धरली. तर पक्का लिपलो. हे बघा आमचं गँग ही अख्खी. तर उडवलो आम्ही, आलो रस्त्यावर, फायनली पोचलो. तर बाय गाईज, आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये सांगा आणि कोणाला चिंबोऱ्या पाहिजे असतील त्याने आमच्या बरोबर धरायला या.